आता आपण आलोय गुंजवणीकडून समोर. आता ही सध्याला जिथं आहे ना आपण ही पद्मावती माची आहे. पद्मावती माची म्हणजे जोपर्यंत पद्मावती देवीचं मंदिर लागेल तिथपर्यंत पद्मावती माची आहे. तिथून थोडं पुढे गेल्यावर डाव्या उजव्या बाजूला आपल्याला पाली दरवाजा लागेल, जिथून गडाचा दुसरा रस्ता आहे. तिथून पुढे गेल्यावरती बालेकिल्ल्याचा आपल्याला पूर्ण घेरा दिसेल. जर बालेकिल्ल्यावरून आपण राईटला गेलो तर संजीवनी माची लागेल आणि लेफ्टला सुवेळा माची लागेल. फक्त विषय असा आहे, सेंटर बालेकिल्ला, सुवेळा माची आणि संजीवनी माची हे दोन्ही टोकाला आहे. डिसिजन आपला आहे. जर आपण पहिले बालेकिल्ला घेतला तर तेवढीच एनर्जी खर्च होणार आहे आपली, जेवढी आपण दोन्ही माच्यावर फिरायला घेणार आहे. तर बालेकिल्ल्याचा ट्रेक जो आहे तो थोडा ट्रिपी आहे, अवघड आहे, कारण हे जसं इथं गज वगैरे आहेत ना याच्यापेक्षा पण व्हर्टिकल येते. तर आधी बालेकिल्ला करायचा की बाकीच्या माच्या करायच्या?
थंडी होईपर्यंत.
ओके, बालेकिल्ला चढताना काळजी घ्या फक्त. ओके,
छत्रपती Shivaji maharaj की चला.
जय हर हर. नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. जसं की लास्ट टाइम आपण गेलेलो होतो स्वराज्याची दुसरी राजधानी किल्ले रायगडला, आज आपण आलोय किल्ले राजगड म्हणजेच हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी. आपण राजगड यापूर्वी केलेला आहे आणि त्यावेळी आपण पाली दरवाजाकडून वरती गेलो होतो. यावेळी आपण थोडा थ्रिल करायचा म्हणून आलोय गुंजवणे दरवाजाकडून. इथे मागं बघताय ही राजगड किल्ल्याची गुंजवणे साईडची बेस पार्किंग आहे आणि बॅक साईडला तिथं वन विभाग आपल्याला बाईक पार्किंग आणि वरती जाण्यासाठी शुल्क चार्ज वगैरे करतात, आपल्याकडून चार्जेस वगैरे घेतात. इथे आपण बाईक्स वगैरे पार्क केलेले आहेत आणि आता आपण निघतोय गडाच्या दिशेने, म्हणजेच आपण चोर वाट्याने वरती चाललोय. तर आता बाईक वगैरे पार्क करून आपण हा ट्रेक सुरू करतोय. जास्त काही नाही आहे, 3-4 किलोमीटरचा ट्रेक आहे, पण मी यांना 1 किलोमीटर सांगितलंय कारण आले नसते पुढचे. असू द्या, तर चला ट्रेक सुरू करूयात. तर हे बघा एकंदरीत असा सीन आहे. आपले सगळे पोरं सज्ज झालेले आहेत जाण्यासाठी आणि आपण ट्रेक सुरू करूयात. गाड्या वगैरे पार्क करून. आणि आज पूर्वतयारी आहे. रायगडला मी भरपूर भिजलो होतो, पण आज माझी जास्त भिजण्याची इच्छा नाही आहे, पण तरीसुद्धा मी घातला आहे रेनकोट, असो न भिजण्यासाठी. आणि आपण आता ट्रेकला सुरुवात करतोय. आपल्या मागं थोडे रील वगैरे घेण्यासाठी ही यांची मरमर चालू आहे. आणि आपल्या सगळ्या मित्रांना एक आपण चेतावणी दिलेली आहे की एन्जॉय करायचा आहे, पण उद्याच्या पेपरात पण आपल्याला बातमीमध्ये यायचं नाही आहे, याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि ती गोष्ट डोक्यात घेऊन सगळे सज्ज झालेले आहेत ट्रेक करण्यासाठी. ठीक आहे, तर चला सुरू करूयात. बेस विलेजला आपण जिथं बाईक वगैरे पार्क केल्यात तिथून थोडं 100 मीटर पुढं आल्यावरती हा सिमेंटचा रोड सरळ पुढे जातो आणि डाव्या बाजूला आपण वळालो तर तिथं राजगडची इथं मार्किंग केलेली आहे. मी पुन्हा सांगतोय, हा गुंजवणे दरवाजाकडचा रूट आहे जो की चोर वाटेवरती निघतो वरती पद्मावती माचीजवळ. ठीक आहे, कारण पाली दरवाजाचा ट्रेक आपण ऑलरेडी केलेला आहे आणि तो इझी ट्रेक आहे, त्यामुळं माउंटेन ड्यूची ताकद आजमावण्यासाठी आपण हा ट्रेक करतोय. बरोबर ना रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, त्यामुळं अरे माझ्या मागं बी आहे का? हां, सर्वात नाही का जोशीला माणूस हा आहे आमच्यातला. हा म्हणला एखादा थकला तर मी त्याला खांद्यावर घेणार. राजगड म्हणजे आपल्या छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी आणि ह्याच राजधानीला भेट देण्यासाठी प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न असतं की एक वेळा तरी आपल्याला राजगडला भेट द्यायची आहे. आणि अशीच 4 ते 5 वेळा राजगडला भेट देऊन सुद्धा आमचा मोह काही आम्हाला आवरलाच नाही. त्यामुळं मी आणि माझे 16 सवंगडी आम्ही निघालो राजगडाच्या दिशेने आणि आम्ही वेळ पण निवडला भर पावसाचा, म्हणजेच पावसाळ्यात आम्ही हा ट्रेक केलेला. हा ट्रेक करताना आम्हाला जो अनुभव आला हा अविस्मरणीय होता, कारण ह्या पूर्ण ट्रेकमध्ये शेवटपर्यंत आम्हाला मुसळधार पाऊस, वादळ, वारा यांचा सामना करावा लागणार होता. आणि खरं तर गुंजवणीकडून जी चोर वाट आहे त्या वाटेने आम्ही हा ट्रेक केला होता, ज्याच्यामध्ये मोठे मोठे दगड, जंगल यांना पार करून आपल्याला पुढे जावं लागतं. पण खरंच हा अनुभव म्हणजे काही जणू वेगळाच. हवामान खात्याने काल रात्रीच अंदाजा दिला होता की जोरदार पाऊस असू शकतो, पण तो शुक्रवारसाठी, ठीक आहे, म्हणजे कालसाठी. काल जोरदार पाऊस झाला या भागामध्ये, भरपूर नद्यांना, नाल्यांना, ओढ्यांना पूर गेलाय. आणि आजचं जे वातावरण आहे हे क्लिअर आहे एकंदरीत. मागं ऊन वगैरे पडलंय, या बाजूला पूर्ण धुकं वगैरेही आलेत. Rajgad trek करण्यासाठी 5 ते 6 वाटा आहेत, पण पाली दरवाजा जो आहे, जी पाली गावाकडून जातो, ती सगळ्यात सोपी वाट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये स्टेप्स वगैरे आहेत. त्यानंतर इथे गुंजवणे वाट म्हणजेच पद्मावती माची जी आहे राजगडावरची, तिथून चोर दरवाजा जो आहे त्या चोर दरवाजाने जी वाट खाली येते त्या वाटेला म्हणतात चोरवाट गुंजवणे दरवाजाकडून, म्हणजे गुंजवणे गावाकडून. इथं बेस विलेज आहे गुंजवणे, तिथून त्या वाटेतून वरती जाता येतं. आणि आणखी 3 ते 4 वाटा आहेत गडावरती जाण्यासाठी, सुवेळा माचीकडून आणि संजीवनी माचीकडून. पण घनदाट जंगल, झाडी, त्यामुळं रस्ता चुकण्याचे चान्सेस जास्त आहेत, म्हणून त्या वाटा दुर्लक्षित आहेत. जे काही पर्यटक आहेत किंवा जे काही ट्रेकर्स आहेत ते प्रेफर करतात या दोन वाटा. त्यातलीच आता आपण ही दुसरी करतोय, समजा पहिले ऑलरेडी झालेली आहे जसं मी सांगितलं आहे तुम्हाला. आणि थोडासा 5-10 मिनिटाचा व्हर्टिकल रॉकी पॅच कवर करून आपण ह्या एका प्लेन जागेवरती आलेलो आहेत. हे जे मागं हॉटेल दिसतंय इथून आता सुरू होतोय इन्क्लाइन पॅच. तो प्लेन सरफेस जो लागला होता तो पार करून आता आपला एक छोटासा जंगल ट्रेक सुरू झाला आहे. आणि इथं पण व्हर्टिकल क्लाइम्बिंग सुरू झालेली आहे. खाली पाणी वाहतंय थोडं थोडं.
45 डिग्री.
45 डिग्री नाही आहे, नाही रे, तुझं नाही माझं नाही.
ए आहे की रे.
75 डिग्रीचा व्हर्टिकल क्लाइम्ब लागलाय आपल्याला.
75.
ठीक आहे ना? अरे हार्ड वाटलं पाहिजे जरा.
एवढा कुठला रे?
हा ठीक आहे, चल 45 डिग्री याच्यासाठी 45 अंशाचा हा व्हर्टिकल क्लाइम्बिंग आपल्याला लागलाय. आणि इथं काहीतरी लिहिलंय किंगफिशरवरती, पक्षी म्हणतोय मी,
जो की Marathi खंड्या.
खंड्या, खंड्या पक्षाबद्दल लिहिलंय इथं काहीतरी असो.
अरे ठीक आहे, चल आता 75 आला बघ रे.
हा आता माझ्या वाघाचं खरं झालंय, आधी त्याचं झालं होतं, आता माझं झालंय. आता 75 डिग्रीचा क्लाइंब आम्ही म्हणू शकतो. आणि असलं दाट जंगल आहे की मी सुद्धा लवकर इथं दिसेना, अंधारात म्हणतोय मी. येस. आणि मेन म्हणजे हे अशी व्हिडिओ शूट करण्याचं कारण की हे बाकीचे मागचे जे कॅमेऱ्यात आलेले आहेत यांना पण दम लागला म्हणून दाखवता येत नाही, <laughs> बळजबरी चालावं लागतंय. हे बघा कसं असा श्वास फुलतोय त्याचा, पण त्याचा फील बघा जस काय तो आत्ता जन्माला आलाय आणि एका दमात पूर्ण चढणार आहे.
अमित, दम लागला तर बस.
अमित होय रे बाबा, ए, हळू, अरे इकडून चालणार,
अरे हळू रे.
नाही, खरंच सांगतोय आम्ही, दम लागला तर सांग थांबायला.
दगड आहे ना इथं, इथून चाल वरून. जसं मगाशी म्हटलं होतं की आपण पुढे चालून जेव्हा जंगल ट्रेक वगैरे राहील त्यावेळी हार्ड पॅचमध्ये आपण एकाला कमान देणार आहेत आजच्या ट्रेकची.
ओमकार
आजच्या ट्रेकचे सर्वे सर्वा ओमकार दादा आहेत.
अरे कधी पण फक्त फॉलो करा, फालतूगिरी करू नका.
हां ओमकार दादा,
मी सांगेल तसं वागा. एकदम इझी ट्रेक आहे, 10 मिनिट आहे
बस हा कॉन्फिडन्स देणारा पाहिजे.
ए मग ट्रेक नाही होत रे बा आता कम्प्लीट.
बस.
10 मिनिटं म्हटलं.
नाही आज सिर्फ अपना लीडर बोलेगा, ठीक है.
आज हा जवळजवळ माझा 150वा ट्रेक आहे, ते पण ह्या आठवड्यातला.
येस.
आणि स्वप्नातले किती आहे तेवढे सांगा.
ओ भाई साहब, तेच ना स्वप्न.
अरे असलं शूट करू नका रे, ते मोठेपणा वाटतंय उगाच माणसांना.
ठीक आहे ठीक आहे, हे कट करू आपण.
100 ट्रेक स्वप्नात केले, 50 ट्रेक
मित्रांनो, असा खरं सांगतो, काय म्हणतात, मोठ्या मनाचा माणूस आपल्याला लाभलाय, आपल्यासोबत ट्रेक करतोय बिना काही गर्व बाळगता. ह्या गोष्टीचा मला आनंद आहे.
त्याच्यातले 150 मधले 100 ट्रेक सिंहगडचे आहे.
आणि हा बघा, हे बघा, या माणसाला मी <laughs>
100 ट्रेक सिंहगड आहे, बाकीचे ट्रेक इकडे तिकडे.
सकाळी दुपार संध्याकाळी दिवस राहायला मारून.
आपण या माणसाला आज मोठेपणा दिलाय. आपल्या ट्रेकचा तो पूर्ण नाही का आपल्याला रस्ता दाखवणार, सर्वांना जिवंत घरी नेण्याचा प्रयत्न करणार.
तुमच्या माझी शब्द नसले पाहिजे बोलायला.
एवढी मोठी आपण जबाबदारी त्याला दिलेली आहे. आणि खरंच एवढे असंख्य असे ट्रेक केलेले, त्याला त्याची तारीफ पचत नाही म्हणून तो हसतोय मागून. असो, एवढे मोठे ट्रेक केलेले आणि एवढ्या गोष्टी सोसलेला माणूस आपल्याला लाभलाय, या गोष्टीचा खरं मी धन्यवाद देतो काका काकूंना.
राजगड का म्हणतात असं कळलं मला. हा चांगला आहे ना.
का <laughs> कळतंय कळतंय.
हे तर काहीच नाही आता,
हा ना, सुरुवात आहे सोड.
हे तर सुरुवात.
हे तर आमचं वॉर्मअप आहे रे. अजून अजून आहे ना.
मी मग दोन दमल्यासारखं दाखवतोय कारण सगळ्या पोरांना ऊर्जा यावी. सर दमतात म्हणजे आम्ही पण थांबू शकतो.
म्हणजे थांबण्याची ऊर्जा, चलाची ऊर्जा द्या.
यस,
आम्ही चालू शकतो, तेही चालू शकतात.
चल चल,
मुळात आम्ही दोघं थकलेलो नाहीये.
आम्ही थांबलोय पोरांसाठी.
बरोबर. हे जे समोर गेलेले पोरं आहेत ना,
ते व्यवस्थित जातात का नाही बघतोय.
यांचा कॉन्फिडन्स खचता कामा नाही.
हा
या गोष्टीचा आम्हाला सर्वात मोठा नाही का <clears throat> आजचं एम आहे आमचा. Marathi शब्द पण सुचत नाहीत लवकर. ध्येय ध्येय, निशाणा निशाणा.
निशाणा, एम म्हणजे निशाणा.
मी जसं मगाशी म्हटलो, आपल्याला ॲडव्हेंचर करायचं आहे. इकडे दादा, आपल्याला ॲडव्हेंचर करायचं असं म्हटलो मी, म्हणून आपण ॲडव्हेंचर करत चाललोय. इथून इकडून पण रस्ता होता, पण आम्ही सिलेक्ट केला ॲडव्हेंचर. रस्ता सोपा आहे, कठीण बनवणं आपलं काम आहे. जेव्हापासून ट्रेक सुरू केलाय, निसर्ग देवाची आपल्यावरती कृपा आहेच आणि आणखी थोडी कृपा दाखवत आता पाऊस थोडा बंद झालाय आणि धुकं आलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी असल्या जळा लागतात आणि आता पावसाळ्यामध्ये हे झाडं बघा एवढे उंच झालेत आणि या ठिकाणी निष्काळजीपणा करून चालणार नाही, कारण इथून थोडा ट्रिकी पॅच आहे, कारण या साईडला डायरेक्ट खाई आहे खाली. ठीक आहे, तुमचं एक चुकीचं पाऊल आणि स्वर्गाचे दरवाजे ओपन.
स्वर्गाचे दरवाजे ओपन.
एवढाच सोपी आहे स्वर्गापर्यंत पोहोचण्याचा रस्ता. ओ येस, आमचा आवाज ऐकून आमचे भरकटलेले ही टीममेट जे होते ते पण आलेत, पण दिसत नाहीयेत धुकं असल्यामुळं.
हो यश.
या इथं समोरच्याच टर्नवरती आहेत, पण ते पण दिसत नाहीयेत, एवढं धुकं वाढलंय.
तुषार सर इकडे. मित्रांनो, हा माझा मित्र ओडिसापासून आलाय ट्रेक करायसाठी. सर, आपको हिंदी में बोला तो चलेगा आपको?
चलेगा. हिंदी और मराठीमध्ये सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
आपको एक्सपीरियंस कैसा लग रहा है? नाही, तुम्ही मराठीची वाट लावताल.
Marathi त शिव्या देतो तो.
ठीक आहे सर, मराठीमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं ह्या ट्रेक करून आतापर्यंत?
छान वाटते, छान लागते, छान लागते, अच्छा लागते.
खूप मजा येते.
8 वर्ष हिमालयामध्ये तपश्चर्या केल्यानंतर हा माणूस इथं आलाय. या गोष्टीचाही मला अभिमान आहे की माझ्या आयुष्यात असे असे मित्र आहेत माझे. बरोबर ना रे? आता कुठं फील येतोय चोर वाटेने वरती चाललोय याचा, कारण पॅच थोडा ट्रिकी होत चाललाय, स्लिपरी सरफेस पण वाढलाय, त्याच्यामध्ये दम लागतोय. विवेक कुठे? किती डिग्रीची झाली क्लाइम्बिंग आता?
अभी तो 70 है.
आता 70 डिग्रीचा चढ आहे सध्याला. आणि गुंजवणे दरवाजाचं पण आपण जवळ पोहोचत आलोय. हो थांबा, जाऊ दे मला सर, चला. सांगायची खास बात अशी आहे की आमच्यातलं एक पण पोरगा थकत नाही, पण सगळे सोबत चालावेत, एकमेकाची सोबत असावी, त्यामुळे आम्ही थांबतो, दम कोणालाच लागत नाही. बरोबर ना रे?
बरोबर बरोबर.
हां, कारण एकी हेच बळ हा आमचा नारा आहे. मी दमलो नाहीये, ठीक आहे. पुन्हा ऍक्टिंग करतोय, मोठा श्वास लागलाय म्हणून असं वाटलं पाहिजे अवघड ट्रेक आहे, पण काहीच नाहीये. आणि ये पीछे हर तरफ कोरा ही कोरा. मी खरं पुन्हा पुन्हा म्हणतोय, पण आजचा निसर्ग खरंच एवढा छान झालाय की आमच्या आलेल्या कार्यकर्त्यांना फोटो काढायचा मोहच आवरत नाहीये.
चालू आता ढगात.
बरोबर ना रे?
बरोबर, एकदम बरोबर.
बरोबर.
अजून एक मेंबर खाली अडकलाय.
आम्ही 14 ते 16 जण आहेत जवळजवळ, त्यातले फक्त 8 जण इथं आहेत. 8 जण खालीच आहेत अजून. या धुक्यांमध्ये कुठं हरवलेत त्यांचं त्यांनाच माहिती, पण ज्यावेळी बॅगमधून फरसाण बाहेर निघाल त्यावेळेस ते इथं पोहोचतील. पुन्हा या ठिकाणी थोडं दाट जंगल आलेलं आहे, याच्यामधून मयंक दादा आणि मी वाट काढत काढत पुढं चाललो आहे.
ॲडव्हेंचर.
खरंच म्हणजे हा रस्ता थोडा अवघड आहे. अरे इकडून पण रस्ता होता.
परत तिकडे झालो.
फिर घूम के यहीं पे आ गए. ठीक आहे. हा, मी शहाणपणा नाही करत आहे, मी फक्त दाखवतोय की आजच्या सिच्युएशनला पाऊस वाढला तर तुम्ही कसं झाडाझुडपातून रस्ता काढून येऊ शकता, बरोबर. आणि फायनली आपण बुरुजाच्या जवळ येऊन पोचलोय, म्हणजे पद्मावती माचीचा जो बुरुज आहे त्या बुरुजाच्या आपण जवळ येऊन पोचलोय. हे बघू शकता तुम्ही, इथून वरती जे तुम्हाला दिसतंय हा तो बुरुज आहे. आणि इथून आणखी आता थोडा ही वाट जी आहे पायवाट, ही थोडी बारीक झालेली आहे. वरतून येणारं पूर्ण पाणी वगैरे.
हो जन्नत.
That's good. ये देख रहे हो, बस ह्या अशा भरपूर गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. याच्यासाठी आपण एवढ्या लांब आलोय पायी पायी.
पहिला बर्फापेक्षा थंड आहे.
हे मागं जे घनदाट झाडी आहे याच्यामध्ये असे छोटे छोटे भरपूर वॉटरफॉल्स आहेत जे की आपण एक्सप्लोर करत करत पुढे जाणार आहेत.
यस.
ओके, इथं लागलेल्या या पायऱ्या याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की आपण चोर दरवाजाच्या खूप जवळ येऊन पोहोचलोय. येऊन पोहोचलोय म्हणजे पोहोचलोच आहे, आलोय. कारण हे वरतून पडणारं पाणी आणि हे चोर दरवाजाचं छोटंसं प्रवेशद्वार.
आहे वरती आहे अजून थोडं.
हे खाली बघ, खाली बघ. हो.
विहंगम असं दृश्य भाई साहब, वर्थ it trek.
इकडे गुफा आहे.
काय माहिती. आणि हा बघा रिस्की पॅच आहे थोडा, पण काढून घेऊयात आपण. हा नाही, नीट काशी कर तुझे, आज मारीनच मी तुला. ए जरा सांभाळून पकडून चला, रेलिंग रेलिंग पकडा आणि काळजी घ्या.
खाली कुठे जाईल ती कोणाला समजणार पण नाही.
होय, हे इथं जरा स्लिपरी आहे आणि
इथं जपून जरा.
ओ my God, ह्या छोट्याशा पॅचसाठी कातळ दगडात कोरलेल्या थोड्या पायऱ्या आहेत आणि छोटेसे पाण्याचे टाके पण आहेत तिथं. त्या काळामध्ये एक आपत्तीजनक स्थितीत गडावरून निघण्यासाठी असं याचं केलेलं असावं नियोजन. मी उन्हाळ्यातला राजगड पाहिला होता, आज पावसाळ्यातला बघितला, उन्हाळ्यातला पाहिलेलाच विसरून गेलो. <laughs> Wow, awesome. Finally आपला जो गेल्या 1-1.5 तासापासून ट्रेक सुरू झाला होता तो ट्रेक या ठिकाणी येऊन तरी त्याला सध्यापुरता विराम लागला आहे, कारण आता आपण आलो आहे पद्मावती माचीच्या बुरुजाजवळ असलेल्या या पूर्ण तटबंदीला. आणि ही तटबंदी आता हे जे आपले सोबती जात आहेत तिथून वरती गेलो की तिथं चोर दरवाजा आपल्याला दिसून येईल. म्हणजे जो काय अवघड विषय होता आतापर्यंतचा तो संपलाय आणि इथून आता आपली भ्रमंती सुरू होणार आहे राजगडाची. मस्त पॅच आहे. आणि ज्या गोष्टीसाठी आपण आलेलो, आपलं पहिलं डेस्टिनेशन आलेलं आहे ते म्हणजे चोर दरवाजा. ही एवढीच वाट आहे, ये ये, ही एवढीच वाट आहे, तिथं पोहोचलोय. चला, कैसा लग रहा है?
मस्त. जन्नत का सीन.
जन्नत. लुक एट ये ऐसा व्यू है चोर दरवाजे का. कसे माकडासारखे ओरडताय.
इसको देखने के लिए खूप कष्ट करना पड़ता है.
ओ,
स्वर्गाचा चोर दरवाजा. शॉर्टकट आ गए.
स्वर्गावरती येण्याचा चोर दरवाजा. फायनली आलोय आपण. हा ट्रेक तर पुढं पण चालूच राहणार आहे, त्यामुळं या व्लॉगचा पिक्चर बनायला नको, त्यामुळं मी हा व्लॉग इथं संपवतोय. राजगडच्या पार्ट 2 मध्ये आपण पुन्हा भेटूयात, जिथं आपण गडाचा बालेकिल्ला, संजीवनी माची आणि पद्मावती माची विस्तार करणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.